नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी युवा कवी साहित्यिक संतोष पावरा यांचे आदिम अस्तित्व के स्वर पुस्तकाचे ओडिशाची राजधानी भुवनेश्वर येथे प्रमुख मान्यवर जिरेन टोपनो, tribal identity, Tata steel Jharkhand, Shubhra Chatterjee, social media expert, Ambika Nanda, head C S R, Tata steel Odisha, Praful Bodra, manager, Tata steel, Shalini Kujur, manager, Anshu Singh, lead, Tata steel यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. या प्रसंगी जम्मू काश्मीर, उत्तराखंड, झारखंड, मणिपूर, आसाम, मेघालय अशा विविध राज्यातील आदिवासी संशोधक उपस्थित होते. आदिम अस्तित्व के स्वर पुस्तकात महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात आणि राजस्थान परिसरातील आदिवासी पावरा, बारेला आणि भील समुदायातील संस्कृती परंपरेतील लोकगीत हिंदी भावार्थसह प्रस्तुत केले आहेत. आदिवासी साहित्य, संस्कृती, इतिहास आणि निसर्ग जतन संवर्धन करण्याची विचारधारा आणि मानवी मूल्यांची माहिती या लोकगीतातून आपल्याला माहिती होईल आणि आदिवासी अस्तित्व, अस्मिता, आत्मसन्मान, नाचे बिंदू काय आहेत याचीही माहिती या पुस्तकातून मिळेल. जो इतिहास आणि साहित्य पुस्तकात नाही तो लोकगीतांमध्ये आहे, असे मत पावरा यांनी आपले मनोगत वक्तव्यात म्हटले. यावेळी प्रमुख मान्यवर जिरेन टोपनो यांनी म्हटले की आदिवासींची खरी ओळख भाषा आहे. लोकगीत, कथा, नृत्य, वाद्यसंगीत आहे. त्यामुळे संतोष पावरा यांचे पुस्तक आदिवासी अस्तित्व टिकविण्यासाठी महत्त्वपूर्ण दस्तावेज आहे. अंशु सिंह, अंबिका नंदा आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. आदिम अस्तित्व के स्वर पुस्तक अथर्व प्रकाशनकडून प्रकाशित करण्यात आली. टाटा स्टील फाउंडेशन, जमशेदपूर, झारखंडची संवाद फेलोशिप में प्रकाशित झाली आहे, अशी माहिती संतोष पावरा यांनी दिली. पुलायन जाधव, म्हसावद.